चारबन जिल्हा परिषद शाळेचे उपक्रमशील शिक्षक दीपक उमाळे शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते आयडॉल टीचर म्हणून सन्मानित. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील डोंगराळ आदिवासी भागात जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा चारबनचे शिक्षक दीपक उमाळे यांना दिनांक सहा फेब्रुवारी गुरुवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे आयोजित कार्यक्रमामध्ये आयडॉल शिक्षक म्हणून शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. अमरावती विभागातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या उपक्रमशील शिक्षकांचं चर्चासत्र जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे आयोजित करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांच्या भाषेची अडचण सोडवण्यासाठी त्यांनी स्वतः विद्यार्थ्यांची पावरी भाषा शिकून पावरी मराठी शब्दकोश तयार केला. जवळपास दहा लाखाहून अधिक शैक्षणिक साहित्य लोकवर्गणीतून गोळा करून संपूर्ण शाळा डिजिटल केली. आजपर्यंत जवळपास आठ देशातील परदेशी अभ्यासक्रमांनी चारबनच्या शाळेला भेट दिली. शाळेची उपस्थिती वाढावी यासाठी शाळेत पावरी कक्ष स्थापन केला. लोकवर्गणीतून वाचनालय उभारलं. आदिवासी बांधवांमध्ये व्यसनमुक्तीसाठी पुढाकार घेतला. चारबन शाळेचे विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत सुद्धा यश मिळवतात. चारबन शाळेचा विद्यार्थी बुलढाणा जिल्ह्यातील पहिला पावरा जमातीतील मुलगा एम बी बी एस ला यंदा प्रवेशित झाला. एवढंच नाही तर कोरोना काळात शाळा बंद पण शिक्षण सुरू या उपक्रमामध्ये चारबन शाळेचा अमरावती विभागातून प्रथम क्रमांक आला होता, हे विशेष. असे विविध उपक्रम राबवणारे शिक्षक दीपक उमाळे यांच्या कार्याची दखल घेत त्यांना बुलढाणा जिल्ह्यातील आयडॉल शिक्षक म्हणून अमरावती येथे विभागीय चर्चासत्रासाठी उपस्थित राहण्याची संधी मिळाली होती. तेथे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं पुस्तक देऊन उमाळे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी शिक्षण उपसंचालक निलिमा टाके मान्यवरांची मंचावर उपस्थिती होती. डोंगराळ आदिवासी भागातील चारबन शाळेचा नावलौकिक या निमित्तानं राज्यस्तरापर्यंत पोहोचल्यानं आदिवासी बांधवांमध्ये आनंद व्यक्त होत आहे.